महायुतीमध्ये baramati ची जागा राष्ट्रवादीला सोडण्यास भाजप तयार असल्याचं बोललं जात आहे. Supriya Sule यांच्या विरोधात भावजय sunetra pawar या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरण्याची शक्यता आहे. Maharashtra तील एका बड्या नेत्यानं हा दावा केलाय. बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये नणंद भावजय हे आमने सामने येऊ शकतात. तर महायुतीमध्ये baramati ची जागा राष्ट्रवादीला सोडण्यास भाजप तयार झाल्याचं बोललं जात आहे. Supriya Sule यांच्या विरोधात अजित पवार यांच्या पत्नी sunetra pawar या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरण्याची शक्यता आहे. Maharashtra तल्या एका बड्या नेत्यानं या संदर्भातला दावा केलेला आहे. बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये नणंद आणि भावजय यांचा हा सामना लोकसभेच्या निमित्तानं बघायला मिळू शकतो. सोमेश कोलगे आपले प्रतिनिधी या संदर्भामध्ये आपल्याला अपडेट देतील. सोमेश, काय नेमका दावा केला जातोय, हा नेता कोण आहे?
अमोल, आपल्याला जी माहिती मिळते ती अतिशय सर्वोच्च नेत्याकडून मिळालेली आहे, परंतु त्यांच्या माहितीनुसार भाजप ही नेहमी वर्षानुवर्ष महायुतीत असताना baramati ची जागा लढत होते. baramati ची लोकसभेची जागा ही भाजपच्या उमेदवारा तिथे असायचा, परंतु यावेळी जर sunetra pawar लढण्याची शक्यता सर्वाधिक आहे. सुनेत्रा पवारच अजित पवारांच्या वतीने लढतील आणि त्यामुळे मग baramati ची जागा ही राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांसाठी सोडली जाईल आणि मग अजित पवारांच्या वतीने त्यांचे उमेदवार म्हणून sunetra pawar असतील.
सोमेश यांच्याशी आपला संपर्क तुटलेला आहे, परंतु Supriya Sule यांच्या विरोधात भावजय sunetra pawar या आता निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरणार असा एक दावा Maharashtra तल्या नेत्यानं केलेला आहे.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.